हे रत्नागिरी जिल्ह्यामधलं संगमेश्वर तालुक्यामधलं हे धरण आहे, गडगडी नदीवरचं धरण आहे. ते जवळजवळ पन्नास एक वर्षापूर्वी मनात म्हणजे ते संकल्पना निघाली होती, परंतु ती दोन हजार अकराला परत खूप लेट झाला. दोन हजार अकराला ते धरण पूर्ण झालं, परंतु कालवे अर्धवट आहेत आणि जे कालवे आहेत, जे बनवलेले आहेत ते सुद्धा गाळाने भरलेले आहेत, त्याच्यामुळे पाणी त्याचं पुढे जात नाही. आता आमचं असं मागणी आहे की ह्या धरणासाठी ग- कालवे सोडून कालवे करूच नका, आता पीडीएन म्हणजे पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कने पाणी सगळ्या गावांपर्यंत गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी साठ एक कोटी, साधारणपणे साठ कोटीचा अंदाजे खर्च आहे. त्या खर्चासाठी आता आता अधिवेशन आहे त्या सत्तावीस तारखेला, त्या अधिवेशनामध्ये त्याची प- अर्थसंकल्पीय तरतूद करावी अशी आमची म्हणणं आहे. आणि हे लव धरण लवकरात लवकर पूर्ण करून पुढच्या एप्रिलच्या अगोदर पुढच्या एप्रिलच्या अगोदर पाणी लोकांना मिळालं पाहिजे. नोव्हेंबरपर्यंत पा नोव्हेंबरपर्यंत पाणी जर काम धरणाचं काम चालू झालं तर एप्रिलपर्यंत आमचं धरण म्हणजे पूर्ण होऊन आम्हाला पाणी प्यायला मिळेल लोकांना. अशी आमची
त्या धरणामुळे किती लोकांचं नुकसान होणार आहे याबद्दल काय आहे? आणि आंदोलन तुमचं कसं असेल?
नुकसान म्हणजे तुम्ही कुठले म्हणजे नुकसान म्हणजे ते आता नुकसान भरपाई सगळे सगळ्यांची ते ऑलमोस्ट देऊन झालेली आहे. फक्त एक गाव जे आहे ते किंजळी म्हणून गाव आहे, ते वाशीमध्ये विस्थापित झाल्यानंतर वाशीमध्ये आले, तर त्यांचं विस पुनर्वसन झालंय, पण त्यांना द- अजून ग्रामपंचायत मिळाली नाही, ती ग्रामपंचायत त्यांना मिळावी. आणि बाकी भरपाई लोकांना बरेच जण झालेली आहे, देऊन बऱ्यापैकी देऊन झालेली आहे, परंतु धरण कंप्लीट होत नाहीये किंवा कालवे कंप्लीट होत नाही. आणि आता कालव्याच्या ऐवजी आम्ही आम्ही जे पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क म्हणजे पीडीएन म्हणतो ते कंप्लीट होऊन लोकांपर्यंत पाणी पोचावं.
पाण्याच्या प्रॉब्लेममुळे असे किती गाव आहेत की त्यांचं पन- पुनर्वसन दुसऱ्या ठिकाणी झालेलं आहे?
अ, पाच गावं टोटल आहेत, पाच की चार, चार चार गावांचं टोटल आहे, ते दुसऱ्या गावात त्यांना पुनर्वसन.
तो दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन झाले, तिथे त्यांच्या पाण्याच्या समस्या सॉल्व्ह झाल्यात का?
त्यांना दिले, त्यांना पाणी दिलंय.
अर सगळं ते अर्धवट, हे धरण झालं ना की सगळं पूर्ण होईल, तोपर्यंत अर्धवटच असेल. त्याच्यामधले चार पाच गावांना थोडं तरी पाणी मिळतंय आणि जवळजवळ सात आठ गावांना अजिबातच पाणी मिळत नाही, दहा एक गावांना अजिबातच.
या संदर्भात कोणाची भेट घेणार आहात आपण?
आम्ही आतापर्यंत अ, अर्थमंत्री जे आहेत म्हणजे उपमुख्यमंत्री, त्या अजितदादांची भेट घेतली होती, सगळ्या अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, गड म्हणजे जलसंपदा विभाग किंवा मृद आणि जलसंधारण विभाग यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. आणि आम्ही आपले जलसंपदा मंत्री जे आहेत ते उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, अ, फडणवीस साहेब, त्यांची भेट आम्ही मागतोय, पण चार पाच महिन्यात मला भेट मिळाली नाही. ती तुमच्या माध्यमातून आमची परत अ, फडणवीस साहेबांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी आम्हाला भेट द्यावी. एकदा त्यांनी आम्हाला भेट दिली की आमचं आमच्या व्यथा काय आहेत, आमचं कारण काय त्यांना कळेल आणि ते नक्की एका भेटीमध्ये आमचा प्रोग्राम, आमचं धरण व्यवस्थित मार्गी लागू शकतं. त्याच्यामुळे अ, फडणवीस साहेबांची आम्हाला भेट मिळावी, आम-, आदरणीय फडणवीस फडणवीस साहेबांची भेट मिळावी अशी आमची मागणी, आमची विनंती आहे.